नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय सूचना आलेली आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता बदली पोर्टलवर अंतर्गत बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3च्या वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग 1 1 टप्पा क्रमांक 2, विशेष संवर्ग भाग 2 टप्पा क्रमांक 3, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा 4 आणि बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा 5 अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांच्या याद्या यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3च्या वेळापत्रकानुसार आज दिनांकला बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 अंतर्गत बदली टप्पा पूर्ण झाल्यानंतर विस्थापित बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 6 पूर्वी सुधारित रिक्त पदाची यादी या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी आपल्या स्तरावरून आपल्या पंचायत समिती अंतर्गत कार्यालयात सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणून देण्यात यावी. तसेच विस्थापित बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 6 करता पसंती नोंदवण्यासाठी 15 ऑगस्ट 2025 ते दिनांक 18 ऑगस्ट 2025पर्यंत सुविधा बदली पोर्टल उपलब्ध करून दिलेली होती. याबाबत सर्वांना अवगत करण्यात यावं. तर बघा, आता विस्थापित जे शिक्षक झाले, विस्थापित म्हणजे ज्या शिक्षकांना 30 शाळा टाकल्या परंतु त्यापैकी एकही शाळा जर मिळाली नाही तर असे शिक्षक शासन निर्णयानुसार विस्थापित होतात. अशा शिक्षकांना आता परत बदलीचा फॉर्म भरण्यासाठी 15 ऑगस्ट म्हणजे आजपासून 18 तारखेपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर परत अवघड क्षेत्रातील जागा जर राहिल्या रिक्त तर आणखी एक टप्पा होणार आहे आणि त्यानंतर मग बदली झालेल्या शिक्षकांच्या ऑर्डर जे आहेत त्या 30 ऑगस्टपर्यंत येतात का ते आता समजेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.